सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. Radhakisan karhale Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. राज्य शासनाने सुरू करण्यात आलेली राज्य शासनामार्फत सुरू करण्यात आलेली माझी ladki bahin yojana या योजनेचे जे फॉर्म आहेत ते बऱ्याच जणांचे ॲप्रूव्ह झालेले आहेत, परंतु त्यांच्या बँक खात्यामध्ये जे अमाऊंट आहे ती जमा झालेली नाही. यासाठी आपल्याला आपले आधारला बँक लिंक असणे गरजेचं आहे, कारण हे पैसे आधार लिंक असलेल्या डी बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळेच आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या आधारला कोणती बँक लिंक आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला आपल्या मोबाईलवर आपल्या आधारला कोणती बँक लिंक आहे हे आपल्याला बघता येईल. या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी गुगल क्रोम ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला U I D A I dot government dot in अशा प्रकारची ही वेबसाईट आहे, आधारची वेबसाईट आहे, ही आपल्याला या ठिकाणी सर्च करायची आहे. या ठिकाणी हे जी वेबसाईट आहे या वेबसाईटचं जे होमपेज आहे या ठिकाणी हे ओपन झालेलं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिसत आहेत अपडेट आधार. अपडेट आधारमध्ये आपण आपले जे आधार अपडेट केले त्याचे स्टेटस बघू शकतो, डेमोग्राफिक डाटा चेक त्याचा स्टेटस बघू शकतो, त्यानंतर नवीन आधार किंवा अपडेटचा जे फॉर्म आहे तो या ठिकाणी घेऊ शकतो, त्यानंतर आपला अपडेट कधी केलं त्याची हिस्ट्रीसुद्धा या ठिकाणी बघू शकतो आणि नाव नवीन नोंदणी आणि अपडेट याचे चार्जेससुद्धा या ठिकाणी बघू शकतो. आता गेट आधारमध्ये आपण नवीन आधार काढण्यासाठी त्याचं स्टेटस त्याचं डाउनलोड करू शकतो, पी व्ही सी कार्डवर ऑर्डर करू शकतो किंवा ते ऑर्डर केलेलं त्याचं स्टेटस चेक करू शकतो, अपडेट केलेले याचे चार्जेस, अशा प्रकारचे विविध ऑप्शन आहेत. त्यानंतरचं ऑप्शन आहे आधार सर्व्हिसेस. आधार सर्व्हिसेसमध्ये आपण बघू शकतो verify and Aadhaar number, verify email, mobile number, Aadhaar paperless offline E K Y C, lock unlock biometric. या ठिकाणी आपण विविध ऑप्शन बघू शकतो. या ठिकाणी आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. आधार सर्व्हिसेसवर क्लिक केल्यानंतर आधार सर्व्हिसेसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपण बघू शकतो आधार सर्व्हिसेसमध्ये avail Aadhaar services, verify Aadhaar number करू शकतो आपण, mobile number, email I D. त्यानंतर हरवलेलं आधार कार्ड या ठिकाणी मिळवू शकतो, व्ही आय डी जनरेट करू शकतो, व्हर्च्युअल I D. त्यानंतर ऑफलाईन आधार व्हेरिफिकेशन करू शकतो, म्हणजे paperless offline E K Y C. या ठिकाणी त्याच्यानंतरचा ऑप्शन आहे आधार लिंकिंग स्टेटस म्हणजेच बँक सीडिंग स्टेटस आणि त्याच्याच खाली आहे आधार लिंकिंग स्टेटस म्हणजे चेक आधार व्हॅलिडिटी. अशा प्रकारे हे जे आधार लिंकिंग स्टेटसमध्ये बँक सीडिंग स्टेटस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला log in log in with Aadhaar and O T P या लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक करे केल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी ऑप्शन दिसत आहेत बघा, इंटर आधार नंबर आणि खाली इंटर कॅप्चा अशा प्रकारचे दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर जो कॅप्चा आहे तो कॅप्चा जशास तसा या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर log in with O T P यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो आधार लिंक जो मोबाईल नंबर आहे त्यावर ओ टी पी आलेला दिसेल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. यानंतर आपण बघू शकतो आधार लिंक असलेल्या मोबाईलवर जो ओ टी पी आहे तो ओ टी पी टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आधार नंबर, बँक नेम आणि बँक सीडिंग स्टेटस या ठिकाणी दाखवत आहे ॲक्टिव्ह. अशा प्रकारचे आपल्या आधारला कोणती बँक लिंक आहे हे आपण आपल्या मोबाईलवर स्वतः या ठिकाणी बघू शकतो. अशा प्रकारे जो आधारला जी बँक लिंक आहे ती ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. इथे इनॲक्टिव्ह असेल तर आपण बँकेमध्ये जाऊन ती आधारला बँक सीडिंग करू शकतो. अशा प्रकारे आपण घरी आपल्या मोबाईलवर स्वतः या ठिकाणी आधारवर आपल्याला कोणती बँक लिंक आहे हे चेक करू शकतो.